दोस्तों, अब आज हम आए हैं भातकुली के जयस्तंभ चौक पर। यहाँ पर हमारे साथ में एक छोटे व्यापारी जो सब्जी वाले का धंधा करते हैं, हम उनसे जानेंगे कि 2024 विधानसभा में जो उम्मीदवार खड़े हैं, जैसा रवि भाऊ राणा है, सुनील भाऊ खराटे है, प्रीतिताई बंड है, आपकी क्या इच्छा है कि कौन चुन के आना चाहिए?
मेरी इच्छा है जो काम करेगा वही चुन के आएगा।
तो काम किसने किया?
भावी उम्मीदवार कौन है?
रवि भाऊ राणा। ravirana ने काम किया।
हाँ,
उसके पीछे का क्या क्या काम किया ये भी बता सकते हैं आप?
जो गांव का विकास
कैसा विकास ये तो बताना पड़ेगा ना।
ये क्या दिख रहा नहीं आपके आंखों से? क्या रोड की है, गांव की है, और गाँव की और कुछ पैसे का है, बहुत कुछ काम किया उन्होंने।
बहुत काम किए। यानी आपको ऐसा लगता है कि रवि भाऊ राणा चुन के आएंगे।
आए।
और जो बाकी के जो उम्मीदवार है प्रीतिताई बंड, जैसे संजू भाऊ बंड ने जीवन दी है, अभी सुनील भाऊ खराटे उबाठा गट के, उद्धव साहब बाड़ा गट, उद्धव साहब के,
मैंने तो आपको सुनील बाबू खराटे को आप देखा भी नहीं आज तक।
हम भातकुली में देखे ही नहीं आपने। हम हमारे बाजू में और एक बुजुर्ग इंसान खड़े, इनसे भी जानना चाहेंगे कि आपको क्या लगता है कि 2024 विधानसभा में कौन से उम्मीदवार चुन के आना चाहिए?
अपन तो अपने को कुछ समझता नहीं, जिसको समझता हाँ उनको पूछो बा।
बाबूजी कैसा है, आपने इतने सालों से वोटिंग तो किए होंगे,
अरे ravirana काम कर रहा है बा, ऐसा दिख रहा है हमारे को।
तो आपका वोटिंग ravirana को जाएंगे?
ऐसी बात नहीं है, वो तुम बोलेंगे इसको दो उसको दो,
नहीं नहीं, हमारा ये बोलना नहीं, हम ये पूछने रहे आपको,
लोग खुद नहीं बोल रहे, आप लोग खुद नहीं बोल रहे कि तुम्हारी राह बताओ।
आपकी क्या इच्छा है, आप किसको वोटिंग देना चाहेंगे, ये आपकी इच्छा है।
जो काम करेगा उसको ही देंगे ना।
जो काम कर रहा गांव में, जो गांव का विकास कर रहा, उसको वोटिंग देंगे। और बहुत सारे लोग हैं हमारे साथ में, एक आजी भी यहाँ पर जुड़ी हुई है। आजी, कुछ बोलना चाहेंगे आप? किसको वोट डालेंगे आप 2024 विधानसभा में?
हाँ ना,
बोला बोला बोला।
मोदी को वोट डालेंगे।
अरे बोला ना।
मोदी थोड़ी खड़े हैं अमरावती में,
अरे हो ना, मोदी की तो सीट के लिए मैंने अभी मोदी की तो सीट के लिए।
मोदी की कौन है?
सांगून दे, मत मागू राहिले ते, विचार नाही मागू राहिले. तुम्ही सांगा तुमचं काय बा, कोणाची इच्छा आहे मत मारायची?
जाऊ दे काकू जी बोलायची इच्छा नहीं है। और हमारे साथ में बहुत सारे लोग जुड़े हैं यहाँ पर, आइए आप, छोटे छोटे व्यापारी उनसे भी जानेंगे। ये बहुत छोटे से व्यापारी हमारे साथ में जुड़े हैं चैनल पर, हम इनसे भी जानना चाहेंगे तो भाई आपका मत किसको, आपको क्या लगता? ravirana। उसके पीछे का कारण बताएंगे? विकास है। क्या क्या किए बात को लेकर?
ऑफिस में।
लेकिन ये गाँव में काम सौंदर्यीकरण।
सौंदर्यीकरण। और आपको धंधे के विषय में कुछ सपोर्ट किया है क्या आपको?
धंधे के विषय में सपोर्ट, अभी भाजी पाले का धंधा है, अच्छा चल रहा है, विकास है और मेहनत तो करना ही पड़ेगा। इसलिए धंधा करना काफी है और पैसा मजदूरी
चलो, तो आपने सुना, बहुत सारे लोग ऐसे जुड़े हुए हमारे साथ में कि भाई दादाजी, आपको क्या लगता है 2024 विधानसभा में कौन से उम्मीदवार चुन के आना चाहिए?
ravirana.
उसके पीछे का कारण?
ये विकास किया उसने, शासकीय ऑफिस लाए गांव में, पूरे गांव का विकास किया, काम चालू है, ये भी चालू है, ये भी चालू है, पूरे गांव में ताजा काम चालू है। और हर समाज को एक एक हॉल बांध के दिया शादी के लिए.
हर समाज को हॉल बांध के दिया रवि भाऊ ने.
हाँ, कोली समाज, हाँ, कोली समाज रहो, कुंभार समाज रहो, खाटिक भवन रहो, सब बांध के दिया.
रविवार और हमको भी रवि थोड़ा काम करने वाला आदमी हो.
यानी जो अभी उम्मीदवार है, प्रीतिताई बंड है, सुनील भाऊ खराटे है, नितिन भाऊ कदम है, जो
ये अभी नवे नवे है वन का भी अच्छा था, मन ने भी 3 साल
नहीं, इन फाइट में कुछ भी नहीं अभी.
सुनील भाऊ खराटे है, जो उबाठा गट के उद्धव साहब ठाकरे, जिन्होंने अपने कोरोना काल में बहुत काम किए उद्धव साहब ने,
करे उन्होंने उस टाइम में करे, लेकिन वो कहता है भाई का जो अच्छा है लगे अभी भी
पहचानते नहीं 15 साल से वही है.
तो आपका मत किसको है?
हमको तो रहना
रवि साहब.
ravirana चलेंगे. बहुत सारे ऐसे लोग हैं जो ravirana के फेवर में जा रहे हैं और बहुत सारे अभी हम जानना चाहेंगे, हमारे साथ में छोटे छोटे व्यापारी भी यहाँ पे बहुत सारे जुड़े हुए हैं, हम उनसे भी जानना चाहेंगे. भैया, आपका क्या बोलना है कि 2024 विधानसभा में आपको कौन सा उम्मीदवार यहाँ पर अच्छा लगता है? जसा मला सांगा लागेल ना,
कामं दिसून राहिले ना.
काय काय काम झालं
जसं तहसील आली भातकुलीमध्ये, त्याच्यानंतर कार्यालय आले, रस्त्याचे कामं चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात ते म्हणजे त्यांना महायुतीचा पण एक पाठिंबा आहे, भाजप महायुतीचा. आणि एकनाथ शिंदे पण काम करत आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पण काम करत आहे, त्यामुळे माझा पाठिंबा.
त्यांना लाडकी बहीणचा फायदा भेटेल का
हो, का बरं भेटू शकते त्यांना लाडक्या बहिणीच्या योजना, कारण की त्यांनी आतापर्यंत जे पण बँकेत पैसे आलेले आहेत, जे त्यांनी म्हणजे एकनाथ शिंदेजींनी टाकलेले आहेत, त्यांनी त्यांचं जे बोलले ते त्यांनी करून दाखवलं, त्याबद्दल त्यांना त्यांचा त्या योजनेचा फायदा मिळेलच.
असं तुम्हाला वाटते? यानी रवि भाऊ राणा को आप पूरा मतदान करेंगे?
हां हां.
चलो, तो दोस्तों आगे देखेंगे हम हमारे चचा से इनसे पूछना चाहेंगे, आपको क्या लगता है?
खराटे.
सुनील भाऊ खराटे, कारण उसके पीछे सर?
नवा आदमी है और उसमें रिश्वतखोरी किसी का ये नहीं है.
रिश्वत लगता बहुत रवि भाऊ राणा, उसके पीछे का कारण?
हमारा रो रहना है. उसके पीछे का कारण विकास.
विकास. विकास में उन्होंने क्या क्या किया भातकुली में?
सब ही किया, बात के लिए इतने जरूरत किया,
सब पहले रोड नहीं थे, कुछ नहीं थे, घर पे जाने को
किसी ने किया है नहीं. 15 बरस वो भी था, गड्ढे बड़े सब क्या देख लिया.
गड्ढे वड्ढे थे अब सब.
और संजू भाऊ बंड जो प्रीतिताई बंड के हस्बैंड थे, अब आप कुछ ना कुछ उनके बारे में दिली इच्छा नहीं है?
आओ ना, तो प्रीति बहन अकेली रही बेचारी, कहाँ कहाँ घूमेंगी, घूमती नहीं.
डायरेक्ट बोलते आप.
ये अब ये घरों घर घूम रहे हैं, सब घरों घर घूम रहे हैं, अब ये कर रहे हैं, उनको देना पड़ता हमारे को।
राणा होना नहीं यहाँ कोई. विकास है उनका.
विकास है, यानी आपको भी ऐसा लगता है कि रवि भाऊ राणा?
विकास है उनका बात।
जैसे आपको क्या लगता है? रवि भाऊ राणा, यानी रवि भाऊ राणा अभी महायुति से है, यानी महायुति आप समझ रहे हैं, उसमें बीजेपी है, राष्ट्रवादी कांग्रेस है,
और कहीं पर भी जाए हम रविवार.
रवि भाऊ राणा के देख लीजिए आप, मुस्लिम समाज का भी वोट ravirana को ही है भातकुली गांव में। जैसे आपको क्या लगता है? ravirana है, ravirana के फैन फॉलोइंग बहुत ज्यादा है यहाँ पर भातकुली में। और हम जानना चाहेंगे, यहाँ पर बहुत सारे हमारे लोग बैठे हुए हैं, आपको क्या लगता है, आपको क्या लगता है कि भातकुली मतदार संघ में कौन ज्यादा चलेगा?
रवि राणा.
रवि भाऊ राणा।
हाँ,
ravirana ने बहुत विकास किया है क्या?
बहुत विकास किया,
बहुत किया, बहुत किया, पूरा गांव का विकास
कुछ बता सकते हैं आप?
भर भर के किराना दिया, भर भर के किया.
हाँ, किराना दिया, किराना तो खैर वो बांटते रहते,
सब
हाँ नहीं वो
लोग दारू पिलाते, बाकी उम्मीदवार दारू पिला के बाल बच्चों को मारते, और ये कम से कम बाल बच्चों को किराना तो दे रहा है।
हाँ
किराना दे रहा है।
हाँ,
ये 100 रुपए की साड़ी दे रहा हूँ, मगर कोई बहू बेटी को 100 रुपए की साड़ी
और उद्धव ठाकरे
यानी आपको क्या लगता है रवि भाऊ राणा कितने मार्जिन से चुन के आएंगे?
वो आएंगे
ये
30-35 हजार से, 30-35 हजार से।
50,000 वोटिंग से.
देखो 25,000 से तो चुन के आएंगी।
25,000 से आएंगे।
हाँ,
यानी आप देख सकते हैं कि भातकुली की जनता का एक तरफ वोटिंग ऐसा लग रहा है कि रवि भाऊ राणा ही है। यहाँ पर उम्मीदवार 5 खड़े हुए हैं, सुनील भाऊ खराटे है, प्रीतिताई बंड है, उसके बाद में नितिन भाऊ कदम है, जो नितिन भाऊ कदम पैसे बांट रहे हैं।
तो लाड़की बहन बंद कर रहे उद्धव ठाकरे की सरकार होना नहीं, हम तो
पैसे बांट रहे, दारू पिला के मतलब वो मतदारों को मार रहे,
मगर सुनील भाऊ ये नहीं, नितिन भाऊ मतदार को बांट रहे, मार रहे।
मार रहे. हाँ,
हमारे ही दे रहे ना, दारू पी के घर पे गए तो मारना ही है ना वो।
मटन के पार्टी चालू है उनकी,
अरे खटाक पार्ट्या चालू है
साला घर को औरत भी पीटेंगी, बच्चे भी पीटेंगे।
कहीं खेत में चालू है, किधर चालू है. कभी कल गावंडे के खेत में हो गई, इधर मटन के पार्टी नहीं, वो किसके भी हो गई.
ये नितिन भाऊ की। अच्छा, जो पार्टी चालू है वो मतदार नहीं बोलना नहीं चाहता कि किसके पार्टी चालू है। और आज हम एक सलून में एक सलून वाले से पूछेंगे जो बेचारे मजदूरी कर कर अपना पेट भरते हैं। दादा, आपको क्या लगता है 2024 में कौन सा उम्मीदवार चुन के आएंगे? रवि भाऊ राणा। रवि भाऊ राणा के पीछे का कारण बताएंगे? 2 मिनट दाढ़ी रोक के लग जाएगा ब्लेड उनको। काम अच्छे और विकास विकास अच्छा है। देख लीजिए, सबकी इच्छा रवि भाऊ राणा, विकास के नाम पर रवि भाऊ राणा को वोटिंग होगा ऐसा बोल रहे हैं लोग। जानेंगे हम हमारे एक नाश्ते वाले भैया है, उनसे भी जानेंगे कि भाई आपका भी क्या मत है रवि 2024 विधानसभामध्ये आपल्याला काय वाटते कोण निवडून येणार आहे?
sriram.
ravirana. त्याच्या मागचं कारण दादा?
काम आहेत.
काम आहे. कामं म्हणजे असे कोणते कामं चांगले झालेले आहे हे सांगून द्या ना थोडीशी.
आमच्या पुढे जे काम आहे ते सांगू.
बस हेच रोडचे
रोडचे काम आहे, पैसे आली हे बाकी काय
पैसे आलं आणि धंद्यात सपोर्ट आहे का?
पब्लिक वाढली तर धंदे
महागाई वाढून राहिली त्याच्याबद्दल?
महागाई वाढणार आहे आता.
नाही दादा, तेल महाग झालं, तुवर डाळ महाग झाली, शेतीला भाव नाही आहे, ते त्यांना महायुतीचा सपोर्ट आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल का?
मग ते त्या पुढे जे होईल त्या पुढे पाहिलं जाईल. सध्या तर काही सांगता नाही येत.
तुम आपको ऐसा लगता नहीं कि ऐसा कि खर्चे का कुछ मायने नहीं रखता?
बराबर वो तो लगता ही, उसकी इलाज कुछ भी नहीं अभी.
यानी आपका जो नाश्ते के भाव आपने बढ़ाए गए,
नाश्ते भाव तो बढ़ने वाले, जब तेल बढ़ गया तो भाव बढ़ने वाले.
आप देख सकते हैं कि यहाँ पर नाश्ते के भाव भी बढ़ गए, खर्रे पुड़े के भी भाव बढ़ गए हैं. आज हम ये पांडेले पे आए हैं, जो 7 जो 5 रुपए की पान बार मिलती थी, आज वो 7 रुपए की मिलने लग गई है, क्योंकि रिचार्ज महंगा हो गया है जियो का.
गोळ्या के भाव गए, गोळ्या के भाव
हम इनसे भी जानेंगे पांडेले वाले भैया से, आपको क्या लगता है
महागाई वाढली पण
2024 विधानसभेमध्ये आपल्याला कोणता उमेदवार पाहिजे? ravirana. त्याच्या मागचा कारण सांगू शकता? गावाचा विकास. महागाईबद्दल काही बोलू शकाल का?
नाही, महागाई अजून वाढली पाहिजे जास्त.
पेट्रोल वाढलाय, तेल वाढलाय, तुवर डाळ वाढली आहे.
अजून वाढू दे ना, मजुरी वाढली विचारा, महागाई विषयी काही झाला
आपण बघू शकता की लोकांची प्रतिक्रिया काय आहे इथं, की महागाई जर वाढली आहे तर मजुरीही वाढली आहे.
नाही हो. कास्तकार आले, सोयाबीनचा भाव लय झाला ना, 3000 रुपये खपवतो ना, अजून काय पाहिजे?
किती झालं?
3000 रुपये सोयाबीन खपून राहिलं, लय झालं तो कमी करा.
3000 रुपये भाव लय जास्त झाला का सोयाबीन?
उलटा बोलून राहिला तो.
दादा काय दादा, तुम्ही माईकवर समोर बोलत आहे, तुम्हाला असं काय आहे तुमच्या काय सरकारबद्दल नाराजी आहे ते स्पष्ट सांगा ना.
कास्तकाराविषयी, कास्तकाराच्या मालाला जास्तीत जास्त भाव आला पाहिजे.
हा तेच सांगा ना, काय तर तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडनं ते सांगा या समोर थोडस.
कास्तकाराविषयी, कास्तकाराच्या मालाला जास्तीत जास्त भाव.
तसं नाही म्हणाल ते काही नाराज आहे का म्हणते?
कोणताही आमदार नाराजी आहे ना मग
आता भाव तुम्हाला जे भेटणार आहे ते भेटणारच आहे दादा, ते ठराविक दलाल लोक जे आहे मधातले ते ठरवतात भाव.
ते नाही भेटत.
आपल्याला काय वाटते सरकारनं काय केलं पाहिजे याच्यानंतर भावासाठी?
त्याच्यानंतर शेतकरी वर आला पाहिजे.
आता त्याच्यासाठी काय करायला पाहिजे सरकारनं?
त्याच्या काय सरकार पडली.
पलटी करायची आहे. आता हे महायुती सरकार आहे, महाविकास आघाडीची आणायची आहे, आणि आपल्या इथं जे उमेदवार आहे सुनील भाऊ खराटे, त्यांना निवडून द्यायचा काय?
मग त्याने निवडून दिल्यावर मग किल्ल्यावर बांधतील मस्जिदा, यायला पाहिजे मग ते.
कोणताही आमदार येऊ, आमदार कोणताही असो ना, शेतकऱ्याचा विषय मांडला पाहिजे बस. शेतकऱ्याचा विषय कोणताही आमदार असो.
हा, त्याने निवडून आणलं सुनील भाऊ खराटेले की मग ते किल्ल्यावर
हा
आपण एक मिनिट, आपण एक मिनिट जाणून घेऊया.
मस्जिदा बांधतील. काय यायले ते पाहिजे.
यहाँ पर नुक्कड़ की बहस चालू है, चाय की बहस चालू है. यहाँ पर बहुत लोग हमारे साथ में जुड़े हुए हैं, बहुत पूरा गांव हमारे साथ में जुड़ा है.
काका काय हमारा.
काका जी आप थोड़ा सा सामने आओ.
आपल्याला काय वाटते, कोणाला निवडून द्यायचं आणि किल्ल्यावर काय म्हणत होते ते सांगा.
रविभाऊ राणालेच निवडून द्यायचा आहे.
हा,
भातकुली आमची 75% रविभाऊ सोबत आहे.
75%.
पर्सेंट.
अरे बाप.
हा, आमच्या भातकुलीत या नाही तर याच्या पहिले संजय बंड होते पहिले.
आणि प्रीतीताई बंड, सुनील खराटे, नितीन भाऊ कदम.
15 वर्ष त्यांनी हे केलं इथं. शिवसेनेचे होते, बाळासाहेब शिवसेनेचे होते. आता उद्धव साहेब आले, आता खराटे साहेब आहे. आता एक बळवंतरावनं त्या दिवशी म्हटलंच आहे भाषणात, किल्लेवर मस्जिदा बांधू बुवा आम्ही.
हा बताओ.
मग आता काय राहिलं तुमचं तिथं मग इथं?
नाही, बरोबर आहे.
बस मग त्याच्या पाठी राहू आता आम्ही कोणा बळवंतरावच्या.
आणि तुम्हाला काय वाटते, जसं भातकुलीचे मोमेडियन लोक आहेत ते कोणाला मतदान करतील?
ते आता ते तर ते माहीत कोणाला करतील काय करतील.
आपलं मत हेच आहे फक्त सुनील आपला रविभाऊ राणा.
बस बस, आम्हाला रविभाऊ राणा पाहिजे बस करा.
काकाजी, आपल्याला काय वाटते
आणि देशात
येणार आहे? आपल्या भातकुली मतदारसंघामध्ये 3 उमेदवार फाईट चालू आहे, प्रीतीताई बंड, सुनील खराटे आणि रविभाऊ राणा. तर यांच्याकडनं जाणून घेऊया. काकाजी, आपल्याला काय वाटते? नाही नाही, तुमचं मतदान कोणाले? तुमचं मतदान
सुनील खराटे, सुनील खराटे.
सुनील खराटेले तुमचं मतदान आहे. काकाजी, आपलं? प्रीतीताई बंड. काकू, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला एवढ्या लाडकी बहीणचे पैसे आले, हे आले, ते आले, आपल्याला काय वाटते? हा, रवी राणाले. आजी, तुम्हाला काय वाटते? रवी राणा वाटते. ताई, तुम्ही आता लाडकी बहीण झालेली आहे आणि लाडकी बहिणीले आपल्या जे केंद्र सरकारनं खूप मदत केलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणणं आहे? गुपित आपण तुम्हाला कोणाला
आता जे येणार ते बघू आपण.
नाही बघून कोणाला मतदान करणार तुम्ही? तुमचा फेवरेट कॅन्डिडेट कोण?
नाही, असं नाही.
असं काही सांगू शकत नाही. चला, काही हरकत नाही. ताई, आपल्यासोबत अजून एक ताई आहे, त्यांना जाणून घेऊया. ताई, आपल्यासोबत आपल्याला काय वाटते, कोण निवडून येणार आहे? रवी राणा? रवी भाऊ राणा. ताई, काकू राणाजी. हे आपल्या मोठ्या आजी बसल्या इथं, आजीपासून विचारून घेऊया की यांची काय प्रतिक्रिया आहे. रवि राणा है आजी, रवि राणा. आप देख रहे हैं कि बहुत लोगों की रवि राणा की तरफ झुकाव है. और आज हमारे साथ में हमारे बैंक के साहब भी जुड़े हुए हैं, हम बैंक के साहब से भी जानना चाहेंगे. ताई, थोडंसं काकाजी, आपल्याला काय वाटते की आपल्या 2024 निवडणुकीमध्ये आता 3-4 कॅन्डिडेटमध्ये फाईट आहे, फक्त रवी राणा येणार, त्याच्या मागचं कारण?
त्याच्या मागचं कारण म्हणजे ऍक्सिडेंट आहे. आता विकास चांगला केला आहे त्यानं, त्याच्यामुळेच तोच येणार.
आणि बाकीचे कॅन्डिडेट काही कोणत्याही फाईटमध्ये नाही आहे.
त्यांचे कार्य चांगले आहे रविभाऊ राणांचे.
रविभाऊ राणाचे कार्य चांगले आहे आणि ते नेहमी कार्यालय आपल्या भातकुली मतदारसंघात येतात.
कार्य चांगले.
आपण बघितलं आहे मित्रांनो, अजून जाणून घेऊया लोकांच्या प्रतिक्रिया. रविभाऊ राणा आपण बघू शकता, रविभाऊ राणा.
गाड़ी की मिले।
एक मिनट काका जी, आपसे 2 मिनट चाहूंगा. आपको क्या लगता है कि 2024 में यहाँ पर जो इलेक्शन हो रहा है अभी विधानसभा का, जो बहुत एक्सक्लूसिव इलेक्शन है 2024 का, उसमें आपको क्या लगता है कौन आएगा चुन के? प्रीतीताई बंड. याच्या मागचं कारण तिकीट कापलेलं आहे, त्यातनं तुम्हाला दुःख आहे आणि सुनील भाऊला तिकीट दिलं ते त्याच्याबद्दल काही म्हणणं? चला, काही हरकत नाही. चला तर मित्रांनो, आपण इथं SBI बँकेजवळ आलेलो आहोत आणि खूप असे लोक आहेत इथं उभे. या काकाजी पासून जाणून घेऊया. हे शेतकरी आहे. आपल्याला सरकारकडनं काय अपेक्षा होती आणि आपण कुठं खऱ्याने उतरलो सरकारपासून?
काही खरं उतरलं नाही आहे. शेतीला भावच तर नाही आला जो पीक पाण्याले.
पीक पाण्याला भाव नाही आहे.
काहीच भाव नाही, आवरेज कमी झाले. कमीत कमी मग त्याला भाव तर पाहिजे होता 5-6 हजार रुपये सोयाबीनले. काहीच तर नाही आहे भाव. जे एकरी 4-5 होणार ते आता 2 वरच घसरलं आहे.
हो का?
मग भाव आहे
आणि आता तुमची अपेक्षा काय, 2024 ला कोणाला मतदान करता तुम्ही?
तसं आता कसं आहे, खिचडी झाली आहे सगळ्याची. आता कोणता करू शकते काम, जो आपला आमदार आहे समजा.
सुनील भाऊ खराडे कसे वाटतात तुम्हाला?
अजून संपर्क आला नाही त्यांच्यासोबत आपला.
नाही का? तर भातकुली गावात आले नाही का ते?
नाही, आपला संपर्क नाही. मी बातलीचा नाही, आम्ही गणोजा देवी आहे.
गणोजी देवीचे, गणोजी देवीत तर त्यांचे कार्यकर्ते खूप आहे.
कार्यकर्ते आहे, पण ते त्याच्या पुरते ग्रुप पुरतेच करत काम करते. बाकी समाज जो आहे
मग तुम्हाला काय वाटतं, असं कोणता उमेदवार आपल्यासाठी श्रेष्ठ राहील?
आमच्या आता आमच्यासाठी जे आहे गावात जास्त करून काम ते रवी राणाचे आहे. तर आमचं मत आम्ही त्यांनाच मारू.
रवी भाऊ राणाला मराठा. चला, धन्यवाद दादा. काकाजी, आपल्यासोबत अजून एक भाऊ जुळले आहे, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काकाजी, आपल्याला काय वाटते, 2024 ही जी निवडणूक आहे विधानसभा, त्याच्यामध्ये कोणता उमेदवार खरा आपल्या अपेक्षेवर उतरते?
कसं आहे माहिती का, यावेळेस सर्व काही खिचडीच आहे, परंतु कसं आहे, जनतेला नवीन बदल हवा. कसं आहे, जनतेला जर आपल्या गावात जर कामं होत असेल तर कोणाला वाटतं का तो नेता आला पाहिजे, कोणी असो.
तर कोणता कॅन्डिडेट असा? सुनील खराडे आहे, प्रीतीताई बंड आहे,
आम्हाला तर असं वाटतं बा की प्रीती बंड निवडून आल्या पाहिजे, कारण बरोबर.
नितीन भाऊ कदमही आहे आणि रवी राणाही आहे, जे आमदार होते.
बरोबर. कसं आहे, रेसमध्ये सध्या प्रीती बंड आहे आणि ह्या अगोदर पण होते, त्यांचेच हे होतं, परंतु त्याच्या काहीतरी निमित्तानं काहीतरी हे झालं असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की बा प्रीती बंड ह्या निवडून येतील असं.
आणि आपल्याला असं वाटते की प्रीतीताई बंड निवडून आल्यानंतर आपल्या